वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. एकदा की श्रावण महिना संपला आणि भाद्रपद महिना सुरू झाला की सर्वांची ओढ लागते ती म्हणजे आपल्या लाडक्या गणपती बाप्पांच्या आगमनाकडे, गणेश चतुर्थीकडे. हरतालिका तृतीया झाली की दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी असते. गणेश चतुर्थीपासून दरवर्षी दहा किंवा अकरा दिवस आपण गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आनंदात साजरा करतो. गणेश चतुर्थीला भाविक भक्त आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना करतात. जागोजागी मंडळ तयार झालेले असतात, तर मंडळांच्या ठिकाणी देखील गणपती बाप्पांची स्थापना असते. सोसायटीमध्ये सोसायटीचा मिळून गणपती बाप्पा असतो. आपण घरात गणपती बाप्पांची स्थापना करत असतो. तुम्ही यावर्षीपासून गणपती बाप्पांची स्थापना घरामध्ये करणार असाल तर यंदा तुम्ही गणपती बाप्पा स्थापना करायची विचार करत असाल तर गणपती बाप्पांची आपण ज्यावेळेस मूर्ती खरेदी करतो तर ती मूर्ती नेमकी कशी घ्यायची, कोणती काळजी आपण घेतली पाहिजे, घरामध्ये गर्भवती महिला असेल तर गणपती बाप्पांची आपण स्थापना करायची की नाही, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की गणपती बाप्पांची आपण ज्यावेळेस मूर्ती खरेदी करण्यासाठी मार्केटमध्ये जातो तर त्यावेळेस आपण कोणत्या गोष्टींची काळजी केली घेतली पाहिजे, कोणत्या गोष्टींचा विचार करून आपण गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी केली पाहिजे, ही माहिती तुमच्या लक्षात येईल. तर व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः किंवा गणपती बाप्पा मोरया असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्याच्या चतुर्थी तिथीपासून म्हणजे गणेश चतुर्थीपासून पार्थिव गणेश मूर्तीची घरोघरी चौका चौकांमध्ये स्थापना केली जाते. विधिवत आपण स्थापना करत असतो. त्यानंतर दहा दिवसांचा हा उत्सव असतो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची विधिवत विसर्जन देखील करत लोकांच्या घरामध्ये सोन्याच्या, चांदीच्या, तांब्याच्या मोठमोठ्या गणपती बाप्पांच्या मूर्ती असतात, तर ते लोक त्याच मूर्तींची स्थापना करतात.
करत असतो.
परंतु गणेश चतुर्थीपासून आपण जो दहा दिवसांचा गणेश उत्सव साजरा करतो त्यामध्ये मातीची किंवा प्लॅस्टर ऑफ पॅरिसपासून ज्या मूर्ती बनवल्या जातात या मूर्तींची स्थापना करण्याचा खरा मान असतो. तर गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची स्थापना करताना आपल्याला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे ते आता आपण जाणून घेऊया. कशा प्रकारची मूर्ती आपल्याला खरेदी करायची आहे. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणून तिची स्थापना केली जाते. तर आपण अगोदरच बाजारामध्ये जिथे गणपती बाप्पांच्या मूर्ती मिळतात, स्टॉल लागलेले असतात, त्या ठिकाणी जाऊन मूर्ती बुक करून ठेवत असतो आणि मग ती मूर्ती आपण गणेश चतुर्थीला घरी आणतो. तर मातीपासून बनवलेली गणेश मूर्ती पूजेसाठी शुभ मानली जाते. याशिवाय तुम्ही सोन्याची असेल, चांदीची, तांब्याची, तुमच्या देवघरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती असते मोठ्या मोठ्या लोकांनी बनवून घेतलेले असतात, तर त्या मूर्तींची स्थापना देखील तुम्ही त्या मूर्ती शेजारी करू शकता. गणपती बाप्पांची आपण मूर्ती ज्यावेळेस खरेदी करण्यासाठी जातो तर विशेष आपण काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे गणपती बाप्पांची सोंड आपण तपासून बघायची आहे. डाव्या बाजूला असलेल्या सोंडेच्या गणपतीला वामुखी गणपती म्हणतात. वामुखी गणपतीची मूर्ती घरी आणणे खूप शुभ मानले जाते. डाव्या सोंडेचा जो गणपती असतो, डाव्या बाजूला ज्या गणपतीची सोंड वळालेली असते तर त्यांची पूजा आपल्याला घरी करायची असते. गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करताना आपल्याला डाव्या सोंडेचा गणपती घ्यायचा आहे. उजव्या सोंडेचे जे गणपती असतात तर त्याच्या पूजेसाठी विशेष नियमांचं पालन करणं असतं. जो डाव्या सोंडेचा गणपती असतो त्याची पूजा करणं सोपं असतं, म्हणून नेहमी डाव्या सोंडेच्या गणपती बाप्पांची आपल्याला खरेदी करायची आहे. डाव्या बाजूला सोंड वाहणाऱ्या गणपतीच्या मूर्तीमध्ये चंद्राचा देखील वास असतो आणि उजव्या बाजूला सोंड असलेला जो गणपती बाप्पांची मूर्ती असते तर त्या मूर्तीमध्ये सूर्याचा वास असतो असं म्हटलं जातं. आजकाल लोक सगळ्याच प्रकारच्या मूर्ती घरी आणतात. आपली मूर्ती कशी वेगळी असेल अशी प्रत्येकाची भावना असते, त्यामुळे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मूर्ती लोक घरी आणतात. तर आपण गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करताना तिचा रंग एकतर सिंदूर म्हणजे लाल रंगाचा, गुलाबी किंवा पांढऱ्या रंगाची मूर्ती आपण खरेदी करायची आहे. इतर रंगांचं कॉम्बिनेशन असलेली मूर्ती तुम्ही घेऊ शकता, पण त्यामध्ये लाल रंग किंवा गुलाबी रंग आपण बघून घ्यायचा आहे.
एखाद्या घरात संतती प्राप्तीसाठी अडचण येत असेल, एखाद्या दाम्पत्याला संतान प्राप्ती होत नसेल तर यावर्षी तुम्ही ज्यावेळेस गणे गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करण्यासाठी जाल तर त्यावेळेस जे बाल गणेश असतात, बाल स्वरूपाची गणपती बाप्पा असतात, तर त्यांची प्रतिष्ठापना आपण घरामध्ये करायची आहे. बाल गणेश तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. पुढच्या गणेश चतुर्थीपर्यंत तुमचे देखील बाल गणेश असतील. तर त्यामुळेच संतान प्राप्तीसाठी तुम्ही जर प्रयत्न करत असाल तर बाल स्वरूपाची गणपती बाप्पांची मूर्ती यावर्षी तुम्ही नक्की खरेदी करा. गणपती बाप्पांची मूर्ती आपण गणेश चतुर्थीच्या दिवशी घरी असतो आणतो, तर मूर्ती घरी आणण्यापूर्वी नीट बघून घ्यायची, तुटलेली नाही याची देखील आपण खात्री करून घ्यायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये उंदीर आणि एका हातामध्ये मोदकाचा प्रसाद आणि दुसऱ्या हातात वरमुद्रा असावी असं मानलं जातं. तर अशा स्वरूपाची मूर्ती आपण बघून घ्यायची आहे. जे मूर्ती सिंहासनावर बसलेली असतात तर ती सिंहासनावर बसलेली मूर्ती आपण घरामध्ये आणली तर ती खूप शुभ मानली जाते. म्हणून नेहमी सिंहासनावर किंवा घरातील कोणत्याही आसनावर बसलेल्या गणपतीची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं.
म्हणून गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करताना त्यांच्या हातामध्ये मोदक आहे की नाही याच्याकडे देखील लक्ष द्यायचं आहे. ज्या हाता गणपती बाप्पांच्या मूर्तीत हातामध्ये मोदक असतो तर अशी मूर्ती घरात सुखसमृद्धी आणती असं म्हटलं जातं. त्यामुळे गणेशाची मूर्ती खरेदी करताना मूर्तीमध्ये गणपती बाप्पांचं वाहन म्हणजे उंदीर मामा आहे की नाही याच्याकडे देखील लक्ष द्यायचं आहे. मूर्तीमध्ये उंदीर मामाची उपस्थिती देखील खूप महत्त्वाची मानली जाते.
ज्या मूर्ती उभ्या स्वरूपात असतात, उभी गणपती बाप्पाची मूर्ती असते, ती मूर्ती शक्यतो आपण खरेदी करायची नाही. गणपती बाप्पांची बसलेल्या स्थितीतली मूर्ती खरेदी करणं शुभ मानलं जातं. अशा गणपती बाप्पांची स्थापना करणं शुभ मानलं जातं. म्हणून नेहमी आसनावर बसलेली किंवा सिंहासनावर बसलेली गणपती बाप्पांची मूर्ती आपण खरेदी करायची आहे. बरेच लोक काय करतात, बाजारातून गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करत नाही, घरीच शाडू मातीपासून गणपती बाप्पांची मूर्ती तयार करतात. तर तुम्ही घरी देखील गणपती बाप्पांची शाडू मातीपासूनची मूर्ती तयार करू शकतात. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने बाजारपेठ सुशोभीकरणाच्या वस्तूंनी आणि गणपती बाप्पांच्या मूर्तींनी सजलेले आपल्याला बघायला मिळत आहे. दहा दिवसांनी गणपती बाप्पांच्या मूर्तीचं आपण विसर्जन करत असतो, तर त्या विसर्जनाचा किंवा त्या मूर्तीचा पर्यावरणावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे पूजेसाठी केवळ आपण पर्यावरणपूरक अशी मूर्तीची निवड करायची आहे. शाडू मातीपासून आपण इको फ्रेंडली गणपती बाप्पा घरी देखील तयार करू शकतो. गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करताना आपण कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची हे आता तुमच्या लक्षात आलं असेल. पण एखाद्या घरात जर गर्भवती महिला असेल तर त्यांना प्रश्न तयार झालेला असेल की अरे आम्ही गणपती बाप्पांची स्थापना करायची की नाही, दरवर्षी आम्ही गणपती बाप्पांची स्थापना करतो पण यावर्षी माझ्या सुनेला दिवस आहे किंवा घरात दुसरी एखादी महिला गर्भवती आहे तर मग गणपती बाप्पांची स्थापना करायची का? तर नक्कीच तुम्ही आपल्या गणपती बाप्पांची जी काही परंपरा आहे तिच्यामध्ये खंडन पाडायचं नाही, तर गणपती बाप्पांची स्थापना आपण नक्कीच करायची आहे. मग पुढे जाऊन प्रश्न तयार होतो की विसर्जन करायचं की नाही, तर शक्यतो गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन आपण करायचं नाही. ते गणपती बाप्पा अनंत चतुर्थीनंतर आपल्या देवघरामध्ये ठेवून त्यांची वर्षभर आपण पूजा करायची आहे आणि पुढच्या वर्षी ज्यावेळेस गणेश चतुर्थीच्या वेळेस आपण गणपती बाप्पांची स्थापना करू तर त्यावेळेस ती जुनी मूर्ती, या वर्षीची मूर्ती देखील तिथे स्थापना करायची आणि पुढच्या वर्षी दोनही मूर्तींचं आपण विसर्जन करू शकतो. आता बरेच लोक असं पाळत नाही, त्यांना विसर्जन करायचं असतं, तर त्यांनी विसर्जन करताना म्हणजे ज्या जी महिला गर्भवती आहे तर तिच्या नवऱ्याने फक्त विसर्जन करायचं नाही, घरातील दुसऱ्या पुरुषाने विसर्जन केलं तरी चालेल, पण शक्यतो विसर्जन करणं टाळाच. आणि ज्यांना वर्षभर पूजा होणार नाही, त्याची मानमानता होणार नाही असं वाटत असेल आणि त्यांना विसर्जन करायचा हट्टच असेल त्यांचा, तर फक्त त्या महिलेच्या पतीने, त्या पुरुषाने त्या गणपती बाप्पाचं विसर्जन करू नका. घरातील दुसऱ्या पुरुषाकडून किंवा मग तुमच्या घरात दुसरा पुरुष नसेल तर शेजारच्या किंवा दुसऱ्या कोणत्याही पुरुषाकडून तुम्ही त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन करून घेऊ शकता. तर घरात गर्भवती महिला असताना गणपती बाप्पांची स्थापना करताना आपण कोणत्या गोष्टींची आणखी काळजी घ्यायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये यंदा जर तुम्ही गणपती बसवण्याचा विचार करत असाल, घरात गणपती बसवत असाल तर मूर्ती घेताना कोणत्या गोष्टींची काळजी आपण घेतली पाहिजे, गर्भवती महिला असेल तर गणपती बसवायचा की नाही, अशा सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर ज्या लोकांना गणपती घेताना तो कसा घ्यायचा असा प्रश्न पडलेला असेल तर तुम्ही त्यांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करू शकता. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.